निघून जा, दोन घास सुखात खा. झाल्या एकाच घरात चार चुल्या, वायली निघायला कारणीभूत कोण सांगा? कारभारी व्यक्ती का? का घर फोडणारा दुसरा आहे. तुम्ही कारभारी व्यक्तीला अजिबात दोष द्यायचा नाही. तो जर तसा असता तर तुमची झोपडीची माडी झाली नसते. तो जर तसा असता तुमच्याकडे सायकल नव्हती, हो, फोर गाडी आली. आणि तो जर तसा असता तर तुमचं मात्र शेत सुपीक झालं नसतं, कांदे वांगे आले नसते. ह्या गोष्टीचा विचार करायचा. म्हणून मात्र अशा पद्धतीनं तर तिसऱ्या टप्प्याला मिळता जुळता मात्र पाचवा टप्पा आहे. त्या पाचव्या टप्प्यामध्ये सांगायचं आहे का प्रसादाच्या रूपामध्ये काही वस्तू मात्र विधी करून आमच्या घर परिवारात एखाद्या सदस्याकडे एखाद्या व्यक्तीकडे झाले असेल आणि त्यांनी प्रेम जिव्हाळ्याच्या रूपा त्या स्वरूपात प्रेम जिव्हाळा आहे म्हणून मात्र तो प्रसाद सगळ्याला वाटून मात्र खाल्ला असेल, सगळ्याला वाटून थोडासा शिल्लक त्यांनी त्याच्या तोंडात टाकला असेल, तर त्याचाच प्रभाव मात्र हा जर असेल ना, आणि याच्यामुळेच जर आमच्या घरात वादविवाद होत असेल, अशी कुठल्याही प्रकारची मात्र प्रसादाच्या रूपामध्ये जी दोषबाधा असेल, प्रसादाच्या रूपामध्ये खाल्लेली जी दोषबाधा असेल ती दोषबाधा नष्ट हो, दूर हो. आमच्या घर परिवारात एकमेक एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा वाढावा, आमच्या कष्टाला कष्टाला भरभरून यश मिळावा आणि आमच्या घरात कोणालाही कुठल्याही प्रकारचा आजार नसावा, सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं शारीरिक स्वास्थ्य लाभावं. अशा पद्धतीनं म्हणजे म्हणजे तर म्हणून मात्र या पद्धतीनं पाच टप्पे आणि सव्वा टप्पा जो आहे तर तीनच मुद्दे आपल्या मनात येईल. आपला प्रश्न आपल्या दुःखाबद्दल सांगावं. तीन मुद्द्यात सात आठ दहा ओळी, तीन मुद्द्यात सात आठ दहा ओळी बनवायचे. वरील पाच टप्प्यामधील कुठल्याही प्रकारची दोषबाधा असो ती नष्ट हो, दूर हो. झाल्या दोन ओळी. आणि ज्या मुद्द्यावरती तुम्हाला सांगायचंय त्याच मुद्द्यावरती चिठ्ठी लिहा. आता आपणही मात्र पाहिलं पाच मुद्दे आम्हाला बनवता आले, सभा बनवता आला नसतं का? सभा बनवता आला असतं काही बी, पण सहाव्या मुद्द्यामध्ये कोणाची काय समस्या, कोणाची काय समस्या आहे, बहात्तर प्रश्न आहे आणि जागा आहे आहे सहाव्या टप्प्याची, वेगळा प्रत्येकाचं वेगळं. आजही मंत्र पाहते तिकडे एखाद्याला वाचता येत नाही ना, ते म्हणलं घरातल्या जागेतली दोषबाधा नष्ट हो दूर हो असं सांगावा. ते मागचं म्हणतंय घरातल्या जागेतली दोषबाधा नष्ट व्हा असं सांगावा. मग आता कोणी देवानं सांगायचं काय सांगणारा त्याला असं सांगावं, काही म्हणायची गरज नाही ना.
जे जे इथं चुकतं जर सहावा मुद्दा जर आम्ही बनवला असता ना, ते ते सांगित बसलं असते, त्यांचा कार्यक्रम बाजूला आणि हे दुसरा सांगितलं असतं, काय फायदा झाला असता त्याचा. म्हणून मात्र त्याच्याकरता करता ते संकल्पाचे सहा टप्पे, सातव्या टप्पा आहे कुठल्याही प्रकारची अडचण न येताना पाच सोमवार दोन प्रदोष टिकडी दर्शनाचे निर्दोषपणे पूर्ण हो. कुठल्याही देवाकडे जाताना रिकाम्या हाती अजिबात जायचं नाही, रिकाम्या हाती जायचं नाही. मग काही पाहिले दोन पाहिले धान्य घेऊन जायचे काय, असं काहीच नाही. देव आपल्याकडे काही मागत नाही आणि काही घेऊन गेले तरी देव काही घेत नाही. फक्त देवाला काय लागतं, पान आणि फुलं. तुमच्या कष्टातून माता भगिनींनी मात्र आपल्या कपाळाचं कुंकू, हळद कुंकू, तांदूळ, अगरबत्ती, फुलं मिळाले तर फुलं, गोड शेंगदाणे, तेच नाही मिळालं तर साखर, आणि नाही मिळाले तर काही तर तसेच या, काय चिंता नाही. इकडे कुठल्या तरी झाडाला मात्र दर्शन करून पानं तोडून घ्या या पद्धतीनं. पण ह्या पद्धतीनं हिचं अगरबत्ती कापूर या पद्धतीनं मात्र वस्तू घेऊन यायचं. जसं मात्र एखाद्या वेळेस आपण बाहेर कुठंतरी गेलो आणि बाहेर कुठंतरी गेलो ना, आपले थोडेसे नातूपंतू आहेत, आपण तिकडून आल्याबरोबर मात्र लगेच नातूपंतू पळत आली, आपण मात्र नातूपंतासाठी थोडेसे बिस्किट गोळ्या खिशात घालून आणल्या होत्या, त्यांच्या हातामध्ये गोळ्या बिस्किट दिल्यावर किती खुश झाले असून काय आनंद वाटत असेल त्यांना. तसं देव जर तुमच्या कष्टातून मात्र तुम्ही काही थोडं जर आणलं तर देव किती खुश होत असेल, किती खुश होत असेल देव. अहो काय सांगावं त्याचं वर्णन नेमकं, काय लागत नाही देवाला. श्रद्धेने मात्र तुम्ही जी अर्पण करणार त्या पद्धतीनं. आता हेच अनुभव घ्या ना, खरोखर मात्र जर समजा समजा तुम्ही गावावरून आले आणि तुमचा नातू मात्र पळत आला, तुम्ही जर चॉकलेट बिस्किट काढून जर दिलं तर काय आनंद वाटत असेल. तसं तशाच पद्धतीने देव आपली वाट पाहत असतो बरं. आणि तुम्ही रिकाम्या हाती गेले ना, देव मग काय करतो आपल्याला सटक फटक पूजा आणि पटकन आशीर्वाद, असं काय. म्हणून मात्र या पद्धतीनं इथं अडचणीचे दिवस पाळायचे. आता ह्या गोष्टी कोणाला माहितीच नाही. चार दिवसाची अडचण असते ती तीन दिवसाची. पतिदेवाचा चौथा दिवस पाळावा लागतो आणि पाचव्या दिवशी साडेआठ पासून तर साडेबारा पर्यंत सात आंघोळी करायची, आठवी आंघोळ शुद्ध पाण्यानं करायची. हे तुझं हे तुझं पशी तू जागा चुकलाची. सुतकाची अडचण असली तर दहाव्या दिवशी केस काढतात सगळे, पण गंध लावलेला गंध मात्र तेराव्या दिवशी मोकळा होतो, पूर्ण सुतक तेराव्या दिवशी भेटतं.
विटाळाची अडचण असली तर मुलीचा जन्म असला तर सोळा दिवस अडचण पळायची. सतराव्या दिवशी त्यांचा परिवार सेवेत येता येतो, फक्त मात्र माता भगिनी जी बाळाची आई आहे तिला सेवेत येता येत नाही. सव्वा महिन्यानंतरच मात्र ती देवदर्शनाला जाऊ शक जाऊ. आणि मुलाचा जन्म असला तर अडतीस दिवस अडचण पळायची, एकोणचाळीसाव्या दिवशी मात्र सेवेत येता येत. अशा स्थितीमध्ये तर हे असे जर पवित्रता पाळून नियम पाळून पाळून तुम्ही पाच सोमवार दोन प्रदोष केले तर तुम्हाला तुमचा प्रश्न सुटायला सव्वा महिना लागत नाही. पण आम्ही काय सांगतो तुम्हाला, भलतंच एखादं उठत उभं राहतं ते सांगतं का, पहिलं प्रदक्षिणा मारली का पहिली एकच वळ वाचा, दुसरी प्रदक्षिणाला दुसरी, तिसऱ्या प्रदक्षिणाला तिसरी, चौथ्या प्रदक्षिणाला चौथी वळ वाचा, अशा सात प्रदक्षिणाला सातच ओळी वाचा. आणि तिकडून मात्र तुम्ही येता येता काय कायच्या सोमवार प्रदोष भरपूर झाले, काय कवडीचं ऊन नाही आला, काय काय तिकडून येता येता मोटरसायकल पाठीमागे एक जागा होती, ते म्हणलं येऊ येऊ येऊ, त्यांनी घेतलं बसून, अर्धा एक किलोमीटर आलं. आता त्याच्या घरात काय अडचण आहे, कुळात काय अडचण, आपण काला उचापती करायचं. पण मग ते असं विचारल्यावर चु विचारणं चुकीचं आहे का नाही? पण मग इथं आल्यावरती कदाचित म्हणतो ना, हां इथं टाकी त्याच्याकरता समोरच बांधलेली आपण, थोडेसे हातपाय धुवून घ्यायचे, अंगावरती पाण्याचा चितुडा टाकून घ्यायचा, कानाच्या मागून तोंड धुवायचं, कानात पाणी घालायचं आणि मग मात्र देवदर्शन वगैरे कोणाचं प्रसन्न होऊ देता करायचे. तर असं जर केलं तर कुठल्याही प्रकारची दोषबाधा असली तर ती दोषबाधा जाईल आणि तुमचे सोमवार प्रदोष लागू होतील. आपण पवित्रता पाळत नाही, तिथं पवित्रता आहे तिथं दैविक शक्ती आहे, जिथं अपवित्रता आहे तिथं आसुरी शक्ती आहे. आसुरी शक्तीला तोंड धुवा लागत नाही, बिना तोंड धुयाचा चहा प्यायला तरी चालतो तो. तुम्हाला मग असं बी पेलं तर तो काही कडू लागणार काय, चांगलाच लागतो तो. हां, म्हणून मात्र आसुरी शक्ती ही अपवित्र स्थानी राहते आणि दैविक शक्ती पवित्र स्थानी राहते. तुम्ही जेवढी पवित्रता पाळणार ना, जेवढी पवित्रता पाळणार तेवढी मात्र दैविक शक्ती तुमच्या पाठीमागे राहील. करा ना मग तुम्ही जोडजाड करा ना, तुम्ही बसले आमचं चालू आहे, नाही चालू करा ना तुम्हाला, आम्हाला तुमचं ऐकायचं. पायी पायी आले बघ तिथून, मग थकले, चॅनल बदलला पाहिजे, तेच राहिले तसे ते म्हणा तोच चॅनल चालतो मशीनचा.
नाही ना, आता यांना ऐकू द्या ना, म्हणजे जातील तिकडे संगीत थोडंसं ऐकू द्या ना. म्हणून या पद्धतीनं आता इथं मात्र आजच्या मुद्द्यावरती आणून ठेवलं तुम्हाला. आता नेमकं शेती व्यवसाय, शेती व्यवसायापर्यंत का शेती व्यवसाय आपल्या सगळ्याच्या जीवनामध्ये महत्वाचं आहे. प्रत्येक जण मात्र शेती करतं, पण शेतीला सुद्धा माझी काळी माय, माझी काळी माय, माझी काळी माय, माझी काळी माय, काळी माय, पण माईसारखं मात्र काय आदर मात्र कोणी करत नाही, माईसारखं आदर करत नाही. आणि तंबाखू तोंडात ठेवल्याशिवाय काम होत नाही. त्यामुळे तंबाखू जर खाली नाही तर कामच होत नाही. अशी कुठली एलर्जी काय माहिती त्याच्यामध्ये. एक म्हणलं तंबाखू जर सोडली तर जगू शकत नाही, तंबाखू सोडली तर जगू शकत शकत. तो कार्यक्रम येणच झाला. मला म्हणलं भाऊ तंबाखू सोडली भाकर असली तरी, तंबाखू सोडली भाकर असली तरी जगू शकत नाही, आणि तंबाखू असली भाकर जर नसली तर जगन म्हणे. म्हणजे पहा आता कार्यक्रम हा, तमुक असली आणि भाकर नसली तरी जगल, आणि तमुक नसली आणि भाकर असली तर जगणार नाही. तर या पद्धतीनं म्हणून आज मात्र सुंदर असे गायक मंडळ मात्र या ठिकाणी आलेले. थोडासा आपण मात्र भजनाचा पण आनंद घेऊया. या ठिकाणी आपल्या अंतकरणामध्येच अशी एक शक्ती आहे. तुम्हाला सांगितलं ना आम्ही नेमकं पहिल्या सुरुवातीला का जो भजन संगीत वाजत असताना असा थोडासा डुलला का समजायचं का त्याचं मशीन थोडंसं डिल्ल आहे, हाय मोकळं ओरिजिनल करायची, ते कोरलिंग करायची काही गरज नाही. नाही तर मशीन गच्च होऊन जातं ते, खुटखुट खुटफुट खुटफुट खुटाकडे वाजत ते, ते त्याची फायरिंगच वेगळी राहते. इकडं शिका येईल, इकडं खोकला येईल, समजायचं ते मशीन गच झालेली. पण इथं जर समजा भजन पूजन चिंतन असं चालू असताना आरतीच्या नंतर हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे असं म्हणत असताना, नाम जप करत असताना ओम जनार्दनाय नमा ओम जनार्दनाय नमा असं म्हणत असताना जे नाचतील ना त्यांचं मशीन ओव्हरऑलिंग होईल, त्यांचं मशीन ओव्हरऑलिंग होईल. सात दिवस तुम्ही ॲडमिट आहे, सात दिवस जर समजा तुम्ही दवाखान्यात ॲडमिट राहिलं ना, दररोज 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 एक नर्स इंजेक्शन टोची ती, दररोज एक डॉक्टर इंजेक्शन टोचितो, तो येतो तो वेगळ्या गोळ्या देतो, ती येते ती वेगळ्या गोळ्या देते, काय सगळा कार्यक्रमच. पण इथं सात दिवस तुम्ही ॲडमिट आहे, इथं मात्र फक्त आनंदाने डुला, फक्त आनंदाने आनंदाने बस आनंदाने डुलता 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 गाडी ओव्हरलिंग होऊन जाईल. आणि मग एकदा चालू झाली का मग काय ओव्हरलिंग करायची काही गरज नाही, बॅटरी चार्जिंग झाली हो. हां, आताच पाहिलं ना आपण, कालचीच गोष्ट पाहिली का नाही, गाडी चालू होईना चालू होईना, ती एकदा लोटून दिली, लोटून दिली, मग चालू चालू झाली, चालू झाली तर तिचं चार्जिंग झाली ती. तसं आपलं सुद्धा कुठंतरी मात्र थोडंसं असं शरीर हलवलं पाहिजे. आपण ज्या टायमाला आरती करतो ना, भूपळी म्हणतो ना, भूपळीच्या टायमाला सुद्धा भस्मले पुणी असं म्हणलं, असं केलं पाहिजे, असं भस्मले पुणी पवित्र मे स्वामी जनार्दन. काही काही तर टाळी वाजा म्हणलं का समोरच्याला सुद्धा मात्र असं उत्साह वाटला पाहिजे टाळी वाजवून. आज सुंदर मात्र
श्रीहरी
गायक मंडळी मग एकदम मंत्रमुग्ध मंत्र.
श्रीहरी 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 इको कमी इको कमी करा कमी. श्रीहरी श्रीहरी बेस बेस काढो बेस काढो टाक. श्रीहरी श्रीहरी काढा बेस. श्रीहरी श्रीहरी.
थोडा इको सोडा आता, नॉर्मल इफेक्ट. र र र र न. त्याचं सगळं काढून टाका, चाटीपानाचं चाटीचं बेस बेस काढून टाका, बेस इको इफेक्ट. आता कडक करा, शार्प करा थोडी.
हरिओम. आपल्या अनाथ मुलांसाठी हेच आपले गायक मंडळ मात्र त्यांना शिकवणारे वाद्यविद्ये. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळी वाजवा. दर रविवार मात्र आपल्या मुलांसाठी ते देणार आहे.
र हरी हरिओम हरिओम. र
बेस नाही येतो.
सुरुवात झाली पाहिजे ना, लागला पाहिजे.
रामकृष्ण हरी सुंदर ते विठोबा रखुमाई. मिड हायस वाढवा त्याचा, मिड मिड
हरिओम हरिओम
बेस कमी करा थोडा.
हरिओम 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 हरिओम.
थोडा बेस वाढवा त्याचा.
चेक. हरिओम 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 हरिओम. चेक.
बेस बेस डग्ग्याला आवाज द्या थोडा, थोडा आवाज द्या, आवाज आवाज द्या, आवाज डग्ग्याला डग्ग्याला
हरिओम हरिओम.
गायकाचा
चेक. हरिओम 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 हरिओम. चेक. हरिओम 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 हरिओम. चेक चेक.
म्हणतो का?
हरिओम.
हरिओम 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 हरिओम.
गोपाल म्हणो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे.